ते आहेत ना, तो MRI जमलेला आहे.
हा, मग आत या, आत या, असं सावलीत, ऊन सावलीत. तर मग ते हे मांडून काहीतरी एक आकडा ठरवलाच असेल की आपण मागताना तरी एवढा, परत पुढे जे काय आहे ते
नक्कीच हे शहर म्हणजे पवार साहेबांना मानणारं शहर आहे. बारामतीपेक्षाही जास्त प्रेम साहेबांनी या शहरावर केलेलं आहे, म्हणून लोक साहेबांसोबत आहेत. आणि या लोकसभा आणि विधानसभेमध्ये हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे. लोकसभेत एक खासदार आमच्या इथनं निवडून गेला आहे, विधानसभेला 4.5 लाख मतदान झालेलं आहे. म्हणजेच पवार साहेबांना मानणारा वर्ग इथं जास्त मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून जागेची मागणी ही आमची प्रथम असणार आहे. म्हणजेच मागच्या निवडणुकीमध्ये 36 नगरसेवक राष्ट्रवादीचे निवडून आले, ते माननीय पवार साहेबांचे नगरसेवक होते. म्हणजे त्या जागा आमच्या आहेत, आमच्या विचारांच्या आहेत, म्हणून मोठ्या भावाची भूमिका ही माननीय पवार साहेबांच्या पक्षाची असेल.
होती असं.
नाही, नक्कीच आम्हाला भाजपला थांबवायचं आहे, भ्रष्टाचार भाजपला इथं थांबवायचं आहे, म्हणून आम्ही समविचारी पक्ष एक येत आहोत. पण आज निवडणूक लढताना सर्व पक्ष आज सर्वे करत असतात, त्या सर्वेमध्ये आज परिस्थिती आमची खूप चांगली आहे आणि लोकांची मागणी ही माननीय पवार साहेबांना आहे, म्हणून आमची ही मागणी असेल. 100% होणार नाही. महाविकास आघाडीमध्ये अजितदादा येत असतील त्या परिस्थितीमध्ये आम्ही एक पाऊल मागे येईल, हे मी मागे बोललो होतो, आजही बोलतो आणि उद्याही तेच असेल. परंतु फक्त दादांना आमच्यासोबतच युती करायची असेल तर त्याच्यामध्ये त्यांना कमीपणा हा घ्यावा लागेल. महाविकास आघाडीसोबत यायचं असेल तर त्याच्यामध्ये एक पाऊल आमचा मागे असेल. आमचा फॉर्म्युला हा फायनल झालेला आहे. तिन्ही पक्षांचे शहर अध्यक्ष हे त्यांच्या त्यांच्या पक्षाला पहिला प्रस्ताव पाठवतील, त्याची मान्यता आल्यानंतर स्थानिक जे शहर अध्यक्ष आहेत ते प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्याला ते सांगतील. त्याच्यामध्ये अजितदादा पवारांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. फक्त अजितदादा पवार गटालाच नव्हे तर भाजप विरोधात जे जे पक्ष आहेत, म्हणजे इव्हन त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचा पक्षही आमच्यासोबत येत असेल आणि इथला भ्रष्टाचार थांबवण्यासाठी ते आमच्यासोबत थांबत असतील तर आम्ही नक्कीच त्यांचा विचार इथे करू.
मोठा भाऊ म्हणतात शरद पवार गट आम्हाला मान मिळावा, तुम्ही तयार आहात छोटा भाऊ व्हायला?
अर्थात दादा छोटा भाऊ म्हणजे आमचं जे काय आहे ते छोटा भाऊ म्हणूनच आहे, कारण आदरणीय पवारसाहेब हे वयाने पण मोठे आहेत, ज्येष्ठ आहेत, अनुभवी आहेत, त्यामुळे त्यांचा ज्येष्ठत्वाचा मान तर निश्चित आहेच आहे. परंतु आपण पाहिलं असेल की सन 1992पासून 2017पर्यंत आदरणीय अजितदादा पवार साहेबांचंच वर्चस्व या महापालिकेवर आहे आणि या महापालिकेतले सर्व छोट्यातले मोठे निर्णय हे सर्व अजितदादाच घेतात. त्यामुळे अजितदादांचं पाठबळ खूप मोठं आहे. आजी माजी नगरसेवक सगळे दादांसोबतच आहे. जरी यांचं म्हणणं असं असेल की 36 नगरसेवक जे पूर्वी होते ते आमच्या म्हणजे साहेबांच्या राष्ट्रवादीच्या अनुषंगाने निवडून आलेले असं जरी म्हणणं असेल तरीसुद्धा आपण पाहिलं असेल की ज्या वेळेला एका राष्ट्रवादीचे दोन राष्ट्रवादीचं विभाजन झालं त्या काळामध्ये सुद्धा केवळ दोन नगरसेवक, एक नगरसेविका, एक नगरसेवक, दोनच लोक आदरणीय पवार साहेबांकडे गेले.
बाकीचे सर्व ते सर्वजण हे अजितदादांसोबत आहेत आणि आता ती दोन आहेत, त्या दोनमधले पण इकडं तिकडं चाललंय. त्यामुळे अजितदादांचं पाठबळ मोठं आहे आणि अर्थात ज्या वेळेला हे विभाजन होईल किंवा जी मागणी होईल दोन गटांची, त्यामध्ये अजितदादांची बाजू ही उजवीच असणार आहे, कारण त्याच्याशिवाय इतर लोक पण समाधान म्हणजे अजितदादा पवार गटाच्या लोकांचं पण समाधान होणार नाही.
त्यांची तयारी आहे.
अर्थात हा निर्णय पुन्हा सांगतो की हा निर्णय घेण्याचा अधिकार अजितदादांना आहे, परंतु मला वाटत नाही इतर पक्षांबरोबर युती होऊ शकते तिथे म्हणून, म्हणजे महायुती युती होऊ शकते म्हणून, कारण आपण पाहतो की पिंपरी चिंचवडमध्ये काँग्रेसचं काहीच इथं काहीच संख्या, एकही नगरसेवक इथं काँग्रेसचा नाही आहे. शिवसेना केवळ 9 होते, त्याच्यात पण विभाजन झालेलं आहे. त्यामुळे मला ती दाट शक्यता कमी वाटते की असं काय होईल, दोन राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात.
परंतु आता दोन्ही शक्यता.
हे बिघाडी व्हायचं कारण नाही आहे, कारण आत्ता पण जर तुम्ही पाहिलं, आज जरी शहरामध्ये पूर्ण पाहणी केली तर मोठ्या साहेबांच्या राष्ट्रवादीकडे म्हणजे तुतारीच्या माध्यमातून मागणी करणारेच नगरसेवक मुळात कमी आहेत, त्यांची संख्याच मुळात कमी आहे. जास्त संख्या या शहरामध्ये आता सरळ फाईट जे दिसते ती सरळ सरळ लढा हा भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहे, हे सर्वांना माहिती आहे.